उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात पूर्णवेळ उपस्थित राहण्याच्या सूचना Uddhav Thackeray ंनी आमदारांना केल्या. तसंच ड्रग्ज होर्डिंग आणि सत्ताधारी आमदारांना अधिकचा निधी यावरून सरकारला घेरण्याचे आदेश त्यांनी आमदारांना दिले. आपण स्वतः अधिवेशनात उपस्थित राहणार असल्याची ग्वाही Uddhav Thackeray ंनी आमदारांना दिली. तसंच शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर दररोज प्रश्न विचारण्याच्या सूचनाही त्यांनी बैठकीत केल्या. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, काय ताजे अपडेट? उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे, त्याआधी Uddhav Thackeray ंनी आमदारांना सूचना केल्या.
नक्कीच आज Uddhav Thackeray ंनी एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये सर्व आमदारांना जो अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये सरकारला कसं घेरावं, सरकारला कशी त्यांच्याकडून कशी उत्तरं घ्यावी किंवा त्यांना कशा सूचना कराव्या त्या संदर्भातला सर्व आढावा घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः ते जातीने उपस्थित राहणाऱ्या या पूर्ण अधिवेशनामध्ये आणि प्रत्येकाला उपस्थित राहायला सांगितलंय. 100% उपस्थिती लावण्याचे आमदारांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रग्ज प्रकरण असेल, होर्डिंग प्रकरण असेल किंवा मग जो जास्तीचा निधी सत्ताधारी आमदार देण्यात येणार आहे यावरती सत्ताधाऱ्यांना घेराव करावा, सत्ताधाऱ्यांना धारेवर धरावं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचा प्रश्न नीट संदर्भात असतील किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न ह्याच्यावरती रोज आंदोलन केलं पाहिजे, रोज त्याच्यावरती प्रश्न उपस्थित केले पाहिजे अधिवेशनामध्ये, असे काही सूचना Uddhav Thackeray ंनी आपल्या आमदारांना दिलेल्या आहे. काही वेळापूर्वी ही बैठक संपलेली आहे आणि Uddhav Thackeray ह्या सूचना केल्या, त्यामुळे उद्यापासूनच खडी जंगी ही सत्ताधारी आणि विरोधकांना पाहायला मिळणार आहे.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतो यावेळी शेतकरी विद्यार्थी प्रकरणी दररोज प्रश्न विचारा अशा देखील सूचना यावेळी Uddhav Thackeray ंनी आमदारांना केल्या. आपण पाहतो Uddhav Thackeray ंनी आमदारांना यावेळी सूचना केल्यात. ड्रग्ज होर्डिंग निधी यावरून सरकारला घेराव घाला असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. शेतकरी विद्यार्थी प्रकरणी दररोज प्रश्न विचारा, उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे.
Zee 24 taas.